नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या आपल्या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. दररोज आपण बऱ्याच वेळा स्वतःला आरशात पाहतो. कधी काम करताना, कधी फ्री झाल्यावर, तर कधी कळत नकळत त्या आरशाकडे स्वतःची नजर जाते. आज मी किती छान दिसतीये, हा ड्रेस माझ्यावर छान दिसतो, आज चेहरा जरा जास्तच थकलेला दिसतो, डोळे आज खोल गेले आहेत. हे सगळं स्वतःला आरशात बघितल्यानंतर आपल्याला कळतं. पण जर आरशात बघताना स्वतःच्या चेहऱ्याव्यतिरिक्त एक अनोळखी चेहरा दिसू लागला तर? आरशातील ती प्रतिमा स्वतःची नाही असं जाणवलं तर? आपल्या ओळखीच्या चेहऱ्यातही एक अनोळखी भीती दडलेली असू शकते, याची कधी तुम्ही कल्पना केली आहे का? आज मी तुमच्यासाठी अशीच एक विज्ञान कथा घेऊन आली आहे, जिथं आरशात दडलेले एक रहस्य तुम्हाला अंतर्मुख करेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या नवीन कथेला, कारण भय जिथं संपतं विज्ञान तिथं सुरू होतं. तो दिवस तिच्यासाठी खूप थकावणारा होता. I C यूमध्ये रुग्णांची देखभाल करून मृत्यू आणि जीवनाच्या सीमेवरची ती भयान शांतता अनुभवून ती पूर्णपणे थकून गेली होती. शरीर आणि मन दोन्हीही शिणलेलं होतं. कसेबसे ती घरी पोहोचली, दार उघडलं आणि तिने आपल्या खोलीत प्रवेश केला. खोलीतल्या मोठ्या आरशाकडे तिची नजर गेली. तिने आरशात पाहिलं, पण तिला स्वतःचा चेहरा ओळखता येईना. काहीतरी वेगळं होतं, काहीतरी भयानकपणे तिच्याकडं पाहत होतं. भयानक पण परकं. आरशातील ती प्रतिमा तिचीच होती, पण तरीही ती ती नव्हती. रात्रभर तिला शांत झोप लागली नाही. अस्वस्थपणे ती अनेक वेळा उठली आणि आरशात पाहत राहिली. प्रत्येक वेळी तेच दृश्य समोर आलं. आरशात एक हसरा चेहरा होता, पण तो तिचा नव्हता. ते हसू तिच्या ओठांवरचं नव्हतं, ते डोळे तिचे नव्हते. जणू तिच्या मनाच्या खोल गाभाऱ्यात दडलेली एक अनामिक भीती तिच्याच प्रतिबिंबाच्या रूपात बाहेर आली होती. ती प्रतिमा हळूहळू तिच्या जवळ येत असल्याचा तिला भास होऊ लागला. ती बोलत नव्हती, पण तिचं अस्तित्व खोलीभर पसरलेल्या त्या गूढ शांततेतही एक अनाहूत थरार निर्माण करत होतं. तिला स्पष्ट जाणवलं, ही केवळ एक छाया नाही, एक अज्ञात भीती होती, जी आरशातून तिच्यावर नजर ठेवून होती.
आता पाहूयात या कथेमध्ये दडलेलं विज्ञान. या अवस्थेला कॅपग्रास डिल्युजन असे म्हणतात. मेंदूच्या न्यूरोलॉजिकल विसंगतीमुळे आपल्या ओळखीच्या चेहऱ्याला परके समजले जाते. थकलेला मेंदू, तीव्र अतिविचार, मानसिक ताण आणि अपुरी झोप यांमुळे आपलेच प्रतिबिंब इम्पोस्टर म्हणजेच कोणीतरी वेगळे आहे असे वाटू लागते. आपल्या मनाचा एक भाग म्हणजे डिस्कनेक्ट झालेला सिग्नल आपल्याला आरशातील चेहरा वेगळा आणि अनोळखी वाटायला लागतो आणि आरशातला तो अनवट चेहरा आपल्या मनाची खोलवरची भीती प्रकट करतो. आरशातले चेहरे कधी कधी आपल्या सभोवतालच्या भिंतींपेक्षा जास्त भीतीदायक असतात, कारण ते मनाच्या तळातून उगम पावतात. तर मित्रांनो, ही होती कथा अनोळखी प्रतिबिंबाची. आपल्या मनातील थकवा, ताण आणि भीती कधी कधी अशा विचित्र प्रकारे समोर येते ज्यामुळे आपल्याला आपलंच अस्तित्व परकं वाटू लागतं. कॅपग्रास डिल्युजन सारखी अवस्था आपल्याला हेच सांगतात, आपला मेंदू किती गुंतागुंतीचा आणि रहस्यमयी आहे. आजचा हा मनाचा सावल्या सेगमेंट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे विचार, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ही कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या रविवारी मनाच्या सावल्या या सेगमेंटमध्ये एक नवीन आणि गूढ रोमांचक कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.